लातूरच्या नंबर एक रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी या दोनशे फूट साईजच्या नॅशनल हायवे पासून फक्त शंभर मीटर अंतरावर असलेला खूप सुंदर आणि एकदम जबरदस्त असा प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहे. ज्या ठिकाणी आपण सध्या उभे आहेत, त्याच्या समोरच्या बाजूला फक्त वीस ते तीस मीटर अंतरावर लातूरमधील प्रसिद्ध गरुड चौक आहे.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही.
हा रोड या बाजूला लातूरवरून नांदेडला जातो. ज्या ठिकाणी आपण सध्या उभे आहेत त्याच्या समोरच्या बाजूला शिवार लंच home आणि यश लंच home आपण पाहू शकतात. या दोन्ही हॉटेलचे एकदम समोरून जाणारा रस्ता हा डायरेक्ट आपल्या प्लॉटकडे जातो. या रोडला ओळखण्यासाठी या ठिकाणी बाजूलाच एक पेट्रोल पंप सुद्धा आहे. मेन हायवे पासून या रोडनी फक्त पन्नास मीटर आतमध्ये गेल्याच्या नंतर आपण एक राईट साईडला टर्न घ्या. नांदेड रोड पासून या रोडनी फक्त पन्नास मीटर आतमध्ये आल्याच्या नंतर आपण या बाजूला जाणारा तीस फूट साईजचा मोठा रोड पाहू शकतात. या रोडला ओळखण्यासाठी या ठिकाणी आलिशा नावाचे एक दुकान सुद्धा आहे. या तीस फूट साईजच्या रोडनी आतमध्ये चालत पन्नास मीटर गेल्याच्या नंतर आपला प्लॉट आहे. प्लॉटच्या चारही बाजूला खूपच सुंदर आणि एकदम चांगली अशी वस्ती सुद्धा आहे. प्लॉटच्या चारही बाजूला खूपच सुंदर आणि एकदम व्ही आय पी घरांची झालेली बांधकाम सुद्धा आपण पाहू शकतात. आज आपण जो प्लॉट पाहणार आहेत हा प्लॉट अतिशय शांत, सुशिक्षित आणि निसर्गरम्य परिसरात आहे. आता आपण जो प्लॉट पाहणार आहे त्याच्या एकदम समोर आलेले आहेत. प्लॉटच्या एकदम समोरच्या बाजूलाच लाईटचे पोल सुद्धा आलेले आहेत. या ठिकाणी समोरच्या बाजूला जो आपल्याला प्लॉट दिसत आहे हाच प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आला आहे. या प्लॉटच्या समोरच्या बाजूला तीस फूट आणि बाजूला वीस फूट असे दोन रोड टच आहेत. या प्लॉटच्या पूर्व बाजूला तीस फूट आणि दक्षिण बाजूला वीस फूट असे दोन रोड टच आहेत. या प्लॉटच्या या बाजूला जे खोदकाम केलं आहे याच्या बाजूला वीस फूट साईजचा रोड आहे. या प्लॉटची समोरची रुंदी ही या समोरच्या खोदकामापासून ते पलीकडच्या बाजूला जे खोदकाम केलं आहे तिथपर्यंत आहे. हा प्लॉट थोडा तिरकस प्लॉट आहे. या प्लॉटची टोटल साईज ही पंधराशे पंधरा स्क्वेअर फूट आहे. हा प्लॉट सध्या दीड पाणी येणे आहे. याची गुंठेवारी तुम्हाला करून दिली जाईल. या प्लॉट पासून लातूरमधील प्रसिद्ध गरुड चौक फक्त दीडशे मीटर अंतरावर आहे आणि नांदेड रोड फक्त शंभर मीटर अंतरावर आहे. हा प्लॉट महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येतो. या प्लॉटचा गट नंबर हा बहात्तर आणि plot नंबर शेहेचाळीस आहे. या प्लॉटची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत असं या प्लॉटच्या मालकाने मला सांगितलं आहे. या प्लॉटमध्ये खालच्या बाजूला सुरुवातीपासूनच मुरुम आहे. या प्लॉटमधील सर्वात विशेष गोष्ट म्हणजे या प्लॉटमध्ये आधीच एक बोरवेल सुद्धा पाडलेला आहे. या प्लॉटमध्ये पाडलेला आपण पाण्याचा बोरवेल सुद्धा या ठिकाणी पाहू शकतात. या प्लॉटची लांबी ही समोरच्या तीस फुटाच्या रोड पासून ते मागच्या बाजूच्या या घरापर्यंत आहे. हा प्लॉट अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर व गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम जवळ आहे. हा प्लॉट अतिशय चांगल्या वस्तीमध्ये सुद्धा आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला हा प्लॉट आवडला असेल त्यांनी हा प्लॉट लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका.
या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता.
या प्लॉटचा पूर्ण पत्ता म्हणजेच महादेव नगर, गरुड चौक आणि नांदेड रोड पासून एकदम जवळ latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.